महाराष्ट्र बंद करणार आहे. पूर्व भागामध्ये यंत्रमाग कारखाने, विडी कारखाने, रेडीमेड कारखाने आणि MIDC मध्ये बंद पाळून आम्ही सकाळी 11 वाजता दत्तनगर दत्त चौकामधून आम्ही निघणार आहे आणि सरळ आम्ही पूनम गेटवर त्या ठिकाणी येऊ आणि महाविकास आघाडीचे इतर नेते हे नवी पेठमध्ये जमतील 1 नंबर शाळेजवळ. ते संपूर्ण बाजारपेठ आणि शिक्षण संस्था बंद करण्याचा प्रयत्न करून ते सरळ पूनम गेटवर येतील. उद्या रिक्षा बंद करण्याचा माझा प्रयत्न आहे, परंतु अजूनही त्यासंबंधी आमचं बोलणं चालू आहे. उद्या सकाळी त्यांची मीटिंग मी बोलवलेली आहे. रिक्षा बंद करण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही करू. सोलापूर शहर उद्या स्तब्ध होईल. उद्या निषेध इतकं भयानक प्रमाणात उफाळू नये म्हणून माझी मागणी राहणार आहे. आज आम्ही राजीनामा मागत नाही, यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आहे. त्यांनी संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा आणि खुर्ची सोडावं. आणि खुर्ची नाही सोडलं तुम्ही लाडकी बहिणांना कसल्याही स्कीम आणा, लोक महागाई बेकारीनं त्रस्त झालेले आहे, माणसं जगणं मुश्किल झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा घटना रोज घडू लागलेल्या आहेत. एका तासाला 4 महिलेवर अत्याचार होतो, बलात्कार होतो. दिवसामध्ये 90 महिला आमच्या चाललेल्या आहेत. त्या कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडली, 7,000 माणसं पोलिसांसमक्ष त्या मेडिकल कॉलेजमध्ये घुसतात, संपूर्ण मोडतोड, जे काही पुरावा आहे ते संपवण्याचा प्रयत्न झाला, त्याचा उद्रेक सुप्रीम कोर्टापर्यंत आहे. म्हणून तुम्हा सगळ्या पत्रकारांना आमची विनंती राहणार आहे, सोलापुरातले महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी कार्यकर्त्याला आम जनतेला सोबत घेऊन उद्या याचं कडकडीत निषेध करण्याकरता शांततेने आम्ही सोलापूर बंद करणार आहोत. आणि अत्यावश्यक सेवा म्हणून लोकांना पाणी आणि वर्तमानपत्र आणि दूध याला आम्ही मोकळीक सोडणार आहे. बाकी सगळे उद्योगधंदे बंद राहतील. आम्ही अपील करणार आहे, त्यांना विनंती करतोय, हात जोडून सांगतोय, उद्या तुमच्या घरातल्या मुलीवरही हा प्रसंग येऊ शकेल, कोणाच्या घरावरही हा प्रसंग येऊ शकेल. ही प्रवृत्ती वेळेवर ठेचली पाहिजे. कारण राज्याचा मुख्यमंत्र्यांनी अपील केल्यानंतर सुद्धा लोकांचा विश्वास राहिलेला नाही, म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मागतो आहे. आणि तुम्ही जर नाही दिला, जनता तुम्हाला टाळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, असं मी कामगाराच्या वतीनं आपल्या पुढे निवेदन करत आहे.
बंदचं हे सांगा, काय काय याच्यामध्ये सहभागी अपेक्षित केलं तुम्ही? सगळे नवीन मुद्दे येतील, म्हणजे तेच तेच सगळं रिपिटेशन नको. उत्तर प्रश्न उत्तर सांगा.
एक तर दोन्ही ठिकाणाहून नाही, त्याचा फक्त उत्तर घेतो. फक्त दोन्ही ठिकाणाहून आडम मास्तर साहेब सांगितल्याप्रमाणे एक मोर्चाच्या स्वरूपाने सर्व नागरिक आणि आमचे कार्यकर्ते निघतील आणि पूनम गेट जवळ सगळे जमतील, तिथं निषेधाची सभा होईल.
बरं.
मोर्चा कुठून निघेल ते?
एक पूर्व भागातून आणि एक इथं 1 नंबर शाळेच्या जवळून या ठिकाणी निघणार आहे.
दोन मोर्चे निघणार.
हा, दोन्ही ठिकाणाहून निघणार.
हे बघा, ऐका अविनाशजी, या विषयावर आडम मास्तर साहेब कम्युनिस्ट पक्षाच्या व तिकडं डाव्या पक्षाच्या वतीने दत्तनगर ह्या ठिकाणी जमतील.
हा, बोला.
तिकडनं ते पूर्व भागात निघतील. तिकडनं काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे दत्त चौक म्हणजे 1 नंबर शाळेपाशी आम्ही सगळे जमू आहे. आम्ही धुळपेठमधनं सगळ्याला आवाहन करणार की आपण बंदमध्ये सामील व्हा. आडम मास्तर तिकडे पूर्व भागामधनं निघतील, ते सगळ्यांना सांगतील, बंदचा आवाहन करतील. आणि हा मोर्चा मूक मोर्चा शांततेत आपल्या पूनम गेटवरील आणि त्या ठिकाणी सगळ्यांचे मनोगत व्यक्त होतील.
मुख मोर्चा आहे.
नाही नाही, लोकांना आवाहन करणार, मूक मोर्चा म्हणता येणार नाही, लोकांना आवाहन करणार आहोत की बदलापूरचे
नाही नाही, मोर्चामध्ये घोषणा देणार आहेत का?
ते देतील, पण घोषणा
मुख मोर्चा म्हणजे पट्टी बांधून असतं, त्याला मुख मोर्चा म्हणता येणार नाही.
मूक मोर्चा नाहीये हा, आम्ही फक्त आवाहन करत निघणार आहे.
हा, घोषणा देणार आहे मोर्चामध्ये.
ते पब्लिकच्या हातात आहे, आपल्या हातात नाही काय.
अरे तुम्ही आयोजक आहे असं कसं काय म्हणताय दादा?
मोर्चा म्हणायचा की नाही?
काय नियम हा बेरिया साहेब, कसं असं म्हणताय तुम्हाला?
देतील ना
मोर्चा म्हणायचा की नाही?
त्या बघा, ऐका,
तुम्ही घोषणा देणार, येऊ द्या देणार
ओ गादेकर सर,
ज्या ज्या
की नाही?
फक्त थोडा हात मागे.
घरावर अन्याय झालेला आहे ती महिला 11 तास 13 तास त्या चौकीत बसून होती.
ओके ओके.
प्रशासनाने त्यांची दखल घेतली नाही. सरकार म्हणून तुम्ही बघितलं की आता काय लोक किती मोठ्या प्रमाणामध्ये, आम्ही त्या रेल्वेमध्ये होतो, जवळजवळ 3 तास आम्हाला रेल्वे नंतर आम्हाला कळालं की ह्या ठिकाणी बदलापूरला रस्ता रोको केलेला आहे. तर ह्याचा जो प्रचंड असा आक्रोश आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चा निघणार आहे,
नाही दादा, सोपं सांगा फक्त, मोर्चात घोषणा आहे की नाही?
घोषणा की नाही?
होतील, घोषणा होतील.
हा बरं, तेवढं पाहिजे, होय किंवा नाही.
पूनम गेटवर नेते प्रश्न असा आहे की इतक्या कोवळ्या जीवावर अशा पद्धतीचा जर का कृत्य झालं, बलात्कार झाला, तिला अजून पुढचं आयुष्यही माहित नाही, अशा मुलीवर आलेल्या संकटाचं डिपॉझिट करून अशा पद्धतीचं काहीतरी नियोजन करणं किंवा त्याच्यावर भाष्य करणं, रस्त्यावर उतरणं, हे तुमच्या भाषेमध्ये पुरोगामित्व महाराष्ट्राला शोभणार आहे.
आमची मागणी त्या पीडित आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, जे कृत्य केले त्याला लगेच सजा व्हायला पाहिजे, हे आमच्या सगळ्यांची भावना आहे. त्याच्यात भांडवल काय घ्यायची गरज नाही.
सरकारने काय केलं? फास्ट ट्रॅक का?
पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि आपण म्हणता तसं त्याचं भांडवल करून किंवा काय त्याच्या पद्धतीनं राजकारण करण्याचा प्रयत्न कोणी इथं करत नाहीये, परंतु जो नराधम हे सगळं कृत्य केलेलं आहे आणि त्याला पाठीशी घालणारी जी संस्था आहे किंवा जी व्यवस्था आहे ती प्रशासन आहे आणि त्याच्या विरुद्ध आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना रेल्वे स्टेशनवर जो अमानुष लाठीमार झालाय त्याची चौकशी व्हावी आणि जे अमानुष कृत्य केलंय त्याच्यावर तातडीनं त्याच्यावर कारवाई व्हावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामधनं त्याला फाशीची शिक्षा सुनवावी, यासाठी हे सगळं आम्ही करतोय. आणि यापुढे अशा घटना होऊ नयेत अशा पद्धतीनं आम्ही लोकांना आवाहन करतोय की या सोलापूरमध्ये महाराष्ट्राचे आमचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आवाहन केले त्याप्रमाणे महाराष्ट्र बंद हे संपूर्ण आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेवढे घटक पक्ष आहेत या सर्वांच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र बंदमध्ये सामील होण्यासाठी सोलापूर बंदची हाक आम्ही सगळे पक्षाचे पदाधिकारी आम्ही मिळून करीत आहोत. आणि सोलापुरातले जे व्यापारी आहेत, ज्या शिक्षण संस्था आहेत, ज्या कारखाने आहेत, यंत्रमाग असतील किंवा विडी कामगार असतील आणि उत्स्फूर्तपणे नागरिक यामध्ये सहभागी होतील आणि त्यांनी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा होण्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊन उत्स्फूर्तपणे बंद पाळावं यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून नागरिकांना आम्ही आवाहन करीत आहे.
हे बदलापूर घटनेचा निषेध आहे, पश्चिम बंगालचा निषेध करणार नाही का?
बदलापूरच्या
जेवढ्या जेवढ्या झाल्या त्या सगळ्याच होणार हो.
आतापर्यंत जेवढ्या
घटना झाल्या, आलम मास्तर साहेबांनी जसं घेतलं
नाही, आलम मास्तरांची मागणी फक्त महाराष्ट्र सरकार बरखास्त करावं, पश्चिम बंगालचं म्हणलं नाही त्यांनी.
पश्चिम बंगालचं नाव घेतलं ना नाव.
कुठं ममता बॅनर्जी सरकार बरखास्त करा कुठं म्हणले त्यांनी?
सांगितलं ना ते.
नाही, म्हणलं नाही.
उद्या भाषणात ऐका ना तुम्ही.
अहो, उद्या नाही, आता त्यांनी महाराष्ट्र सरकार बरखास्त करा म्हणले, पश्चिम बंगालचं काय बोलले नाही?
पश्चिम बंगालचा उल्लेख केला त्यांनी त्या डॉक्टरांचा.
अहो, बरखास्तीची मागणी कुठे केली? आता महाराष्ट्र बरखास्तीची मागणी केली त्यांनी.
हे बघा, कलकत्ता असो, बदलापूर असो, हाथरस असो, दिल्ली असो, जम्मू काश्मीर असो, हैदराबाद असो, त्रिवेंद्रम असो, कुठेही ही घटना घडेल त्याला महाविकास आघाडी घटक पक्षांचा निषेध असेल. उद्या केवळ बदलापूर नाही आहे, बंगालचाही आम्ही घेतलेला आहे विषय आणि त्या पद्धतीनं बंगालमध्ये जी कृत्य घडलं, अजब घटना, पोलिसांचं इतकं बंदोबस्त असताना 7,000 माणसं आत घुसतात कॉलेजमध्ये, भयानक दमवा खाऊ घालतात, त्या मुलीच्या आई वडिलाला धमकवण्याचा प्रयत्न होतो, प्रेत वेळेवर दाखवलं जात नाही आणि इथं ती गरोदर असताना बदलापूरमध्ये पोलीस स्टेशनवर 13 तास ही शोभणारी घटना आहे का महाराष्ट्राला?
13 तास आंदोलन चालू असताना आंदोलकांनी आरोपीला आमच्या समोर फाशी द्यायची मागणी केली. व्यवस्था नावाची देशामध्ये काहीतरी आहे व्यवस्था, ही कशी अजब मागणी? तुम्ही 13 तासामध्ये एकच मागणी धरून बसताय की आरोपीला आणून फाशी द्या.
इकडे ऐका, इकडे ऐका, इकडे ऐका, इकडे ऐका,
काही नाही आहे दुसरी व्यवस्था.
बरोबर आहे त्यांचं, ज्यांच्या ठिकाणी चालू आहे चूक होणारच की हो.
इकडे ऐका. अहो, लोकांचं व्यवस्थेवरचा विश्वास उडू लागला, हे अत्यंत भयानक घटना आहे बदलापूरच्या घटनेने.
थांबा,
ठीक आहे, जाऊ दे.
लोकांना कसं दोष देणार तुम्ही? तर उद्या या सगळ्या प्रश्नाची उत्तर मिळतील तुम्हाला.
ठीक आहे, ओके,
रिॲक्शन,
सगळ्यांचा आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
सामान्य लोकांचं रिॲक्शन आहे ना, रिॲक्शन.
या.